नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज खूप दिवसानंतर माझी आई प्रयागबाई विठ्ठल बोचरे या गाणं म्हणणार आहे. तर ते गाणं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया. कोणतं आई कोणतं गाणं म्हणती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा. लहानपणी काय केले, खेळ खेळण्यात गेले. लहानपणी काय केले, खेळ खेळण्यात गेले. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा. तरुणपणी काय केले, काम करण्यात गेले. तरुणपणी काय केले, काम करण्यात गेले. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. म्हातारपणी काय केले, नातू सांभाळण्यात गेले. म्हातारपणी काय केले, नातू सांभाळण्यात गेले. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. तुका म्हणे आयशा बया, जन्म येऊन गेल्या वाया. तुका म्हणे आयशा बया, जन्म येऊन गेल्या वाया. जन्म येऊन गेल्या वाया, पडे दगडाच्या पाया. जन्म येऊन गेल्या वाया, पडे दगडाच्या पाया. छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.